आणि त्या मातृभाषेचा आपण जर तिरस्कार जर केला तर आपल्या समाजाचा विकास कसा होईल? कौतुकासारखं वडाराच्या दोन शब्द बोलायचं आणि तिकडे जाऊन आपल्या भाषेचे, आपल्या वडार समाजाचा तिरस्कार करायचं, तर त्याला मी वडार म्हणणार नाही. मी माझ्या जातीचा स्वाभिमान मन ठेवून मला सांगायचं होतं, मी वडार वाटत असेल तर वडार आहे, मराठी वाटत असेल तर मराठी आहे. आज आपण अखिल भारतीय Vadar Samaj यांचं साहित्य संमेलन, तिसरं साहित्य संमेलन आपण इथं ठेवलेलं आहे. खूप काही कविता लिहिलेल्या आहे, प्रत्येक ठिकाणी जमा केलेले आहे. पण हा इथचा शब्द Vadar Boli साहित्य, मग वडाराची मातृभाषा असो, आई असो की मातृभूमी असो, त्याच्याशी स्वाभिमान ठेवलाच पाहिजे आणि त्याचं संरक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे, आपण करायलाच पाहिजे. आपली भाषा एंडूमेंडू आहे म्हणून लाजता, बोलत नाही, आपल्या मुलांना शिकवत नाही. ज्या आईनी आपल्याला वाकडे तिकडे बोलानी बोलायला शिकवलंय, आ तो बोलायला शिकवलं ती मातृभाषा, आणि त्या मातृभाषेचा आपण जर तिरस्कार जर केला तर आपल्या समाजाचा विकास कसा होईल? म्हणून मला वाटते समाजाचा जर विकास करायचा असेल तर आपल्या मातृभाषेला सर्वप्रथम प्राधान्य द्या. त्यातून कविता लिहा, त्यातून गोष्टी लिहा, त्यातून समाज प्रबोधन करा, तरच तू खरा वडार आहे असं मी ठाम म्हणे. नाही तर कौतुकासारखं वडाराच्या दोन शब्द बोलायचं आणि तिकडे जाऊन आपल्या भाषेचे, आपल्या वडार समाजाचा तिरस्कार करायचं, तर त्याला मी वडार म्हणणार नाही. मी पुष्कळ काही लिहिलेलं आहे, खूप काही बोलू शकतो, खूप काही करू शकतो. या सगळ्या या सावित्रीबाईंनी मला उभं केलं आणि त्या सावित्रीबाईच्या उपकार समजून मी माझ्या जातीचा स्वाभिमान मन ठेवून मला सांगायचं होतं, पण आता खूप वेळ झालेली आहे. मी यवतमाळवरून आलेली आहे. माझं नाव आहे नंदा तमन्ना इटकर. मी उच्च श्रेणी मुख्याध्यापिका म्हणून यवतमाळमध्ये कार्य करते. मला प्रजत नाही. आता इथं आल्यावर मला म्हणते, बाई तुम्ही वडार आहे का? मी म्हटलं तुला कसं वाटते? मी वडार वाटत असेल तर वडार आहे, मराठी वाटत असेल तर मराठी आहे. तुला मी इथं कार्यक्रमासाठी आले म्हणजे मी कोणीतरी असेलच. बरं ठीक आहे. तर तिथे सरळ आपल्या वडारांना तिरस्कार करतात. वडाराच्या बाया खूप भांडतात.
खूप तुच्छ गलिच्छ राहतात, असे तिरस्काराने बोलतात. ज्या वेळेस मी मुख्याध्यापक म्हणून त्या खुर्चीवर बसल्यामुळे अख्ख्या शिक्षकांच्या तोंडातून शब्द बदललेला आहे. बघा, ही तुमची मॅडम, तुमच्या वडराची मॅडम या चेअरवर बसली, त्या बाईच्या मुली बघा, त्या बाईचं राहणीमान बघा, त्या बाईचे जावाई बघा, सगळे एकही आपल्या वडाराची स्त्री येत नाही की पुरुष येत नाही भांडण करायला, दुरून पाहतात, वापस जातात. आणि लहान लहान चिमुकले लहान लहान बोध घेतात, अरे म्हणा वड्डाल बाई दुंदी रे पदा म्हणा, लहान लहान मुलं येऊन माझ्याजवळ उभे राहतात. त्यावेळेस मी माझ्या भाषेतच बोलते. म्हणून मला असं वाटलं की प्रत्येक आपलं संमेलन जे आहे ते आपल्या भाषेत असेल, आपल्या भाषेतच देवाणघेवाण असेल. या दृष्टीने मी तात्काळ कालच्या काल एक आपल्या भाषेत जुनी आपली जी स्थिती आहे त्यावर कविता लिहिलेली आहे. आपण ऐका आता. मी पोट तिडकीनी समाजाविषयी बोलते आहे, कारण मला माझ्या जातीचा फार अभिमान आहे. मी वड्डालू वड्डालू पलगामु पलगामत मन्नु गेड्डालू, మేము వడ్డాలు వడ్డాలు పల్గా మతుతం మన్ను గెడ్డాలు, చేసు తాము రాయిలు తుకుడాలు తుకుడాలు భూమి గుంతాలు, మేము బాయి మేము చేస్తాము రాయి తుకుడాలు భూమి గుంతాలు, మీ క మేము కట్టుతాము బాయి ఇల్లు, మేము కట్టుతాము బాయి ఇల్లు, నిలుస్తాము పెద్ద అరవాలు, మేము కట్టుతాము ఇల్లు బాయి ఇల్లులు, అన్లా నిలుస్తారు పెద్ద అరవాలు, మేము వడ్డాలు వడ్డాలు పల్గా మొత్తం మన్ను గెడ్డాలు, మేము చేస్తాము మేము చేరతాము చెట్టు కింద, మేము చేరతాము చెట్టు కింద, మేము చేరతాం బండి కింద, తింటాం నంజురు కూరలు, మేము తింటాం నంజు కూరలు, సంకట్ ముద్దాలు. సంకట్ ముద్దాలు మాహిత్ आहे का? हा, మేము మేము తింటాం నంజురు కూరలు సంకట్ ముద్దాలు, అంటి తెస్తది ఓడకాలో నీ మీల్, అంటి తెస్తది ఓడకాలో నీ మీల్, మనిషి తెస్తాడు ఆడి పిల్లి, మనిషి తెస్తాడు ఆడి పిల్లి, బండి ఎల్ బండిది ఎల్లగాల్యా ಬಂಡಿದ ಎಲ್ಲ ಗಾಲ ಊರ್ಕೇಲ್ ವಚ್ಚ ಶಲ್ಯ ನಾ ಬಂಡಿದ ಎಲ್ಲ ಗಾಲ ಉಡ್ಕೆಲ್ ವಚ್ಚ ಶಲ್ಯ ದಾನ್ಕೂಸ ದುರ್ದಾಮು ತಾಲ್ಯ మిము వడ్డాలు వడ్డాలు మను వడ్డాలు వడ్డాలు మల్గా మొత్తం మన్ను గెడ్డాలు పల్గా మత్తు తాము మన్ను గెడ్డాలు రాయి తుకుడాలు తుకుడాలు మేము వడ్డాలు వడ్డాలు. Thank you, धन्यवाद. थोडस संकट अडकवणार, संकट मुद्दा तीन नाम मी पुढे छेनी गोष्ट.